राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहेत, तुमच्या जिल्ह्याचं नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. महाराष्ट्रात सप्टेंबर महिन्यात पाऊस काही ओसरलेला नाही, त्यामुळे मुंबई, पुण्यासह विविध भागांत शेतकऱ्यांना मोठा फटका बसला असून अनेक शेतीवर नुकसान भरपाई आणि सरसकट कर्जमाफीची मागणी होऊ लागली आहे. नवी मुंबईमध्ये भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा विरोध करत प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झाले. शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी पडळकर विरोधात जोरदार घोषणा दिल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ जाहीर करण्यासंबंधी छावासेना आंदोलन करत असून नुकसान भरपाई व कर्जमाफीसाठी पैठण तहसील कार्यालयासमोर निदर्शनं झाली. जिल्ह्याचे पालकमंत्री डांबरी रस्त्यावर ट्रॅक्टरमधून पाहणी करत असताना निषेध झाला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दुर्गाउत्सव मंडळांना घरगुती वीज दराने अस्थायी जोडणी देण्याचा महावितरणचा हा महत्त्वाचा निर्णय असून यामुळे मंडळांचा आर्थिक बोजा कमी होईल आणि सुरक्षिततेचे नियम पालन करणं सोपे होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना पालकमंत्री नितेश राणेंनी कार्यालयातील प्रक्रिया पारदर्शक व सुटसुटीत करण्याचा इशारा देताना सगळ्या अड्ड्यांची माहिती असल्याचे सांगितलंय. अधिकारी जनतेला वेठीस धरल्यास त्यांची गाठ मंत्र्यांशी आहे. रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यातील खड्ड्यांच्या प्रश्नावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने भीक मागू आंदोलन केलं व जमा झालेल्या पैशांची मुख्यमंत्री सहाय्यता निधीत ऑनलाईन जमा केली. रत्नागिरी जिल्ह्यात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी जिल्हा परिषद बैठकीत महावितरण अधिकाऱ्यांना पुढील 6 दिवसांत अर्ज निकाली काढण्याचे आदेश दिले व घरकुल योजनेच्या लाईट कनेक्शन संबंधी खडबडाव केले. धाराशिव जिल्ह्यात रंगोत्सव सेलिब्रेशन कला स्पर्धेत विद्यार्थिनी सई खामकरच्या राष्ट्रीय यशाबद्दल सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले. तिची आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सांगलीमध्ये आमदार पडळकर यांच्या जयंत पाटील यांच्या वक्तव्यावरून तीव्र पडसाद उमटत असून राष्ट्रवादी पक्षाने निषेध व कारवाईची मागणी केली. भंडारा जिल्ह्यात मासेमारी करताना 2 नागरिकांचा शेतशिवारातील पाण्यात बुडून मृत्यू झाला असून गावात शोककळा पसरली आहे. पालघर जिल्ह्यात मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर 10 चाकी आणि त्याहून मोठ्या वाहनांची वाहतूक बंदी 2 ऑक्टोबरपर्यंत लागू करण्यात आली आहे. सकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत प्रतिबंध आहे. कोल्हापुरात नागरिकांनी महापालिकेवर मोर्चा काढत STP प्लांटला विरोध केला, तसंच काही परिसरात कोयता घेऊन दहशत निर्माण केल्याचा प्रकार समोर आला आहे. अंबरनाथमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे बैठकीसाठी उपस्थित राहिल्यानंतर जोरदार स्वागत करण्यात आले आहे. राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यात होणार असून महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या तारखा अद्याप निश्चित झालेल्या नाहीत. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. संजय राऊत यांनी ठाणे ही बाळासाहेब व आनंद दिघे यांची आहे, गद्दारांना त्यांचे नाव घेण्याचा अधिकार नाही असे लोकराज सुनावले.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शेतात गांजाची लागवड केल्याचा प्रकार उजेडात आला असून पोलिसांनी 366 झाडांची 454 किलो गांजा जप्त करून फरार शेतकऱ्यावर गुन्हा दाखल केला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात आजपासून MRI व CT scan अर्ध्या शुल्कात मिळणार असून गरीब रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. नांदेडमध्ये फोटोशूटसाठी तलावात गेलेल्या दोन तरुणांपैकी एकाचा मृतदेह सापडला असून दुसऱ्याचा शोध सुरू आहे. गावात दुःखाचे वातावरण पसरले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जगबोडी नदीच्या इशारा पातळीवर रात्रभर पाऊस झाला आहे. पाणीस्तर वाढल्यामुळे नागरिक सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रत्नागिरीमध्ये गुन्हे अन्वेषण शाखेने एका नेपाळी महिलेला अटक करत पुण्यातील दोन मुलींना आणून सुरू असलेला वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद तालुक्यात शिकारीचा पाठलाग करताना विहिरीत पडलेल्या बिबट्याची वनविभागाने तब्बल 3 तास चिलखती बचावानंतर सुखरूप सुटका केली आहे. पुण्यात नागरिकांच्या तक्रारींवर गंभीर दखल घेत महापालिका आयुक्त अधिकारी रस्त्यावर उतरले आहेत. खड्डे, अतिक्रमण आणि सार्वजनिक स्वच्छतेवर तपासणी सुरू केली आहे. मुंबई पुणे भागात सततच्या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून सखल परिसरात पाणी साचण्याची समस्या वाढली आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कोक्कुथवात बंडू आंधेकरच्या जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा पडला असून 7 जणांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबईत आयफोन 17 लॉन्च झाल्याने ग्राहक पहाटेपासून दुकाने गाठू लागली आहेत. नवे फीचर्स आणि ऑफर्स यामुळे खरेदीचा उत्साह वाढला आहे. राजकारणी व उद्योजकांमध्ये आगामी निवडणुकांबद्दल चर्चा रंगली असून कार्यकर्त्यांना उमेदवार निवडीबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. खेळाडूंच्या निवडीवरून खेळाडू जगात चर्चा रंगली आहे. भारत पाकिस्तान सामन्याच्या तयारीला वेग आला आहे. ट्रेनिंग सत्रात स्ट्रॅटजीचा अभ्यास केला जात आहे. विविध शहरांमध्ये पोलिसांनी गुन्हेगारी कारवाया वाढवल्या आहेत. चोरी, मारहाणी व इतर तपासांचे प्रमाण अधिक आहे. जिल्हा पातळीवर प्रशासनाने कोविड लसीचे नवीन साठे उपलब्ध करून दिले आहेत. नागरिकांनी लसीकरणासाठी केंद्र गाठावे असे आवाहन करण्यात आले. महाराष्ट्रातील विविध शाळांत प्रवेशाची प्रक्रिया सुरू झाली आहे. विद्यार्थी आणि पालक तणावात आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्च वाढीमुळे शेतकरी आंदोलनास कारणीभूत ठरत आहे. शासनासमोर तक्रारी मांडल्या जात आहेत. मुंबईमध्ये विविध राजकीय बैठका होत आहेत. आगामी निवडणुकीसाठी उमेदवारांची तयारी सुरू झाली आहे. सांगलीत नवीन औद्योगिक प्रकल्प सुरू झाल्याने रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत. ठाण्यातील इमारत कोसळून काही नागरिक जखमी झाले असून बचाव कार्य देण्यात आले आहे. जालना जिल्ह्यात बंजारा समाजाने आरक्षणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन केले आहे. वाशिममध्ये विद्यार्थी संघटना विविध मागण्यांसाठी आंदोलन करणार आहेत. बीड जिल्ह्यात बँक फसवणूक प्रकरणी आरोपींना अटक करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यात पाणी टंचाईमुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. वर्ध्यात शेतकऱ्यांच्या तक्रारी प्रशासनासमोर मांडल्या जात आहेत. सल्ल्यांची गरज व्यक्त झाली आहे. अमरावती जिल्ह्यात कोविड लसीकरणासाठी नवीन साठे मिळाले असून आरोग्य विभागाकडून जनजागृती केली जात आहे.
सांगलीत कोविडचा रुग्ण पुन्हा आढळल्याने प्रशासन सतर्क राहिले आहे. तपासणी प्रक्रियेचा वेग वाढवला आहे. पुण्यात घायवळ टोळीच्या वाढत्या गुन्ह्यांमुळे शहरातील सुरक्षेला प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मुंबई पुणे महामार्गावर अपघातात अनेक नागरिक जखमी झाले असून वाहतुकीतील अडथळे दूर करण्यासाठी प्रशासन सक्रिय आहे. 11वीच्या प्रवेश प्रक्रियेत उशीर झाल्याने विद्यार्थी आणि महाविद्यालय संभ्रमात आहेत. पुण्याच्या कृषी बाजारात कांद्याच्या दरात घट झाल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. काही जिल्ह्यांमध्ये स्कूल बसेसच्या मार्गात बदल केल्याने विद्यार्थी आणि पालकांना समस्या निर्माण होत आहेत. महाराष्ट्रातील डॉक्टर आज एकाच वेळी संपावर गेले आहेत, त्यामुळे रुग्णसेवेत अडथळे निर्माण झाले आहेत. आरोग्य व्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे. दिवाळीनंतर राज्यातील राजकीय वातावरणात मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही पक्षांतर्गत घडामोडी वेग घेण्याची चिन्हे आहेत. मुंबईतील एका गंभीर अपघाताचा 8 महिन्यांनी भयंकर उलगडा झाला आहे, ज्यात पोलिसांचा तपास निर्णायक ठरला आहे. केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतल्यानंतर राज्यात विविध प्रतिसाद उमटले आहेत. या निर्णयाचा परिणाम बऱ्याच क्षेत्रांवर होणार आहे. साताऱ्यात पतीने पत्नीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. कोल्हापूरमधील अंबाबाई देवीच्या मूळ मूर्तीचे दर्शन आज बंद होते, त्यामुळे भाविकांमध्ये निराशा आहे. नागपूरमधील एका तरुणाच्या PM रिपोर्टमध्ये नाट्यमय तपशील समोर आला आहे, त्यामुळे